महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या रिअल इस्टेट माहिती चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की जेव्हा प्रॉपर्टी खरेदीदार जो असतो, प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी जेव्हा येतो तेव्हा तो प्रॉपर्टीला व्हिजिट देतो, प्रॉपर्टी पाहायला येतो. त्यावेळेस तो कुठल्या गोष्टी बघतो, कुठल्या गोष्टी चेक करतो, जेणेकरून तो प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तयार होतो. तर मित्रांनो, चला सुरू करूया. तर सर्वात आधी आपण पाहूया मालमत्ता पाहणी किंवा property visit करताना खरेदीदार काय बघतो. तर घर खरेदी करण्यापूर्वी खरेदीदार सर्वात पहिले जे करतो ते म्हणजे मालमत्तेशी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी. या एका पाहणीवरच खरेदीदाराचा मोठा निर्णय अवलंबून असतो. म्हणून खरेदीदार कोणत्याही गोष्टी बघतो हे समजणे प्रत्येक व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची आहे आणि ती प्रॉपर्टी तुम्हाला लवकर आणि त्या प्रॉपर्टीचा चांगला मोबदला हवा असेल तर ह्या काही गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायला हवे, जेणेकरून तुमची प्रॉपर्टी चांगल्या प्रकारे विकू शकते आणि तुम्ही त्या त्या माहिती कस्टमर जो आहे, जो खरेदीदार आहे त्याला त्याची माहिती तुम्ही देऊ शकता. तर चला, कुठल्या गोष्टी आहेत जे कस्टमरला पाहिजे असतात आणि त्या गोष्टीची माहिती तुम्ही त्यांना पूर्णपणे द्यायला हवी. ठीक आहे, तर आता पाहूया सगळ्यात आधी जो असतो तो परिसर एरिया किती सोयीचा आहे तो. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची असते, कारण कस्टमर बघतो की जी प्रॉपर्टी ज्या परिसरामध्ये आहे तो परिसर जो आहे तो किती सोयीचा आहे, तो परिसर कसा आहे, या परिसरावर ठरलेला असतं की तो ती प्रॉपर्टी घ्यायचा विचार करतो किंवा काय करतो. तो खरेदीदार घराच्या आजूबाजूचा परिसर सर्वात आधी पाहतो. तो तपासतो की तुमच्या प्रॉपर्टीपासून बाजार किती जवळ आहे तो. त्यानंतर पाहतो दवाखाना, औषधालय यांची उपलब्धता किती आहे. त्यानंतर शाळा, महाविद्यालय किती अंतरावर आहे. त्याच्यानंतर बस थांबा, रेल्वे स्थानक जवळ आहे का तुमच्या प्रॉपर्टीच्या, रस्ते रुंद व नीट पक्के आहेत का, ही पण गोष्ट खूप महत्त्वाची आहे. परिसरात शांतता आहे का, गुन्हेगारी प्रमाण कमी आहे का, परिसर चांगला असेल तर नेहमीच जास्त मागणी असते. तर मित्रांनो, ह्या काही गोष्टी मी ज्या सांगितलेल्या आहेत तुम्हाला, या गोष्टी जो कोणी कस्टमर आहे, खरेदीदार आहे, तो या गोष्टी नक्कीच पाहतो, कारण त्याला या गोष्टी आवश्यक असतात आणि या गोष्टीवरनं तो तुमची मनी बोलेल तेवढी किंमत द्यायला तयार असतो आणि तुमची प्रॉपर्टी लवकरात लवकर खरेदी करण्यासाठी तो तयार असतो. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी पाहूया आपण. तो काय पाहतो, जसं की इमारतीची मजबूत बांधणी आहे का. जर तुम्ही घर विकत आहात किंवा तो घर एका बिल्डिंगमध्ये आहे, जे काही आहे, तर ते घरची जी बांधकाम केलेलं आहे तो मजबूत आहे का नाही याची तो पाहणी करतो. खरेदीदार बाहेरून आणि आतून इमारत नीट पाहतो आणि तो पाहतो भिंतीची जाडी किती आहे ते, तुमच्या इमारतीच्या भिंतीवर तडे आहेत का, छतावर गळती चिन्ह दिसत आहेत का, फरशीची गुणवत्ता कशी आहे, खिडक्या दारे नीट बसवली आहेत का, जिने मजबूत आहेत का? बांधकाम निकृष्ट असेल तर खरेदीदार लगेच नकार देतो. तर या गोष्टी बी खूप महत्त्वाच्या आहेत. जो घर तो घेणार आहे त्याच्या तो स्वप्नातलं घर असतं, तर ते घर घेण्याच्या अगोदर तो या गोष्टीची पुष्टी करतो की खरंच सगळ्या गोष्टी बांधकामा रिलेटेड व्यवस्थित आहेत किंवा नाही आहेत ते. ठीक आहे. तर त्याच्यानंतर तो अजून काय काय पाहतो? घरात हवा व प्रकाश पुरेसा येतो का? आता ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपण थोडंसं या गोष्टीला निग्लेक्ट करतो, या गोष्टीला दुर्लक्ष करतो, पण जो कोणी खरेदीदार आहे तो बारीकाईने गोष्टी चेक करतो. जसं हवा अडकणारे आणि काळोख असलेले घर कोणी पसंत करत नाही, कारण घरामध्ये पुरेसा प्रकाश असायला हवा. नुसतं खूप अंधार असेल, घरामध्ये प्रकाश येत नाही, हवा येत नाही, तर असे घर घेण्यास कस्टमर नेहमी नकार देतो. तो खरेदीदार काय काय तपासतो? खिडक्यांची योग्य दिशा, खिडक्यांची दिशा तपासतो की कोण्या दिशेने खिडक्या आहेत. त्याच्यानंतर नैसर्गिक प्रकाश किती येतो, जो सूर्यप्रकाश असू शकतो तुमचा किंवा नैसर्गिक जो बी प्रकाश आहे तो किती येतो. घर गरम वाटते का, ही पण गोष्ट तो चेक करतो. घरात हवेशीरपणा आहे का, ही पण गोष्ट तो नक्की चेक करणार. आणि हवा व प्रकाश चांगला असेल तर घराचे आकर्षण वाढते. तर कस्टमर जेव्हा येतो त्यावेळेस तुम्ही त्याला व्हिजिट करताना आल्याच्यानंतर तुम्ही त्याला ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थितपणे समजावून सांगणं खूप महत्त्वाचे आहेत, कारण तो या गोष्टीवर खूप बारीकाईने लक्ष देतो. ठीक आहे. सो आता त्याच्यानंतर आपण पाहूया पाण्याची सुविधा कशी आहे. हा एक खूप महत्त्वाचा अत्यंत भाग आहे, कारण दैनंदिन जीवनामध्ये पाणी हे खूप महत्त्वाचा घटक आहे. तर पाणी हे आपल्याला लागणार आहे, तर त्यानुसार तो पाण्याबद्दलची गुणवत्ता चेक करतो. जो कोणतं बी नवीन प्रॉपर्टी घ्यायला गेल्याच्या नंतर घर खरेदीचे सर्व महत्त्वाचे कारण पाणी आहे. कारण पाणी हे 24 तास आहे का, ह्या सगळ्या गोष्टी पाहतो कस्टमर. आणि खरेदीदार जो काय पाहतो की 24 तास पाण्याची सोय आहे का, त्याच्यानंतर पाण्याचा दाब पुरेसा येतो का, पाणी किती प्रमाणात फोर्समध्ये येतं, पाणी स्वच्छ आहे का हे पण पाहतो. मोटार चालवावी लागते का पाण्यासाठी, इमारतीत पाण्याची टाकी नीट आहे का, ही पण गोष्ट तो चेक करतो. पाण्याची समस्या असेल तर बहुतेक लोक घर लगेच सोडून देतात. तर ही एक खरी एक सत्य आहे की पाणी नसेल तर ते घर काही कामाचं नाही आहे, कारण पाणी हे आपल्याला डे बाय डे जीवनामध्ये लागतं आणि बिना पाण्याचं आपण तिथे राहणं आपल्यासाठी खूप कठीण होऊ शकतो. तर पाणी असणं प्रॉपर्टीमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे कस्टमर लगेच नोटीस करतं आणि त्यावरनं प्रॉपर्टी घ्यायची का नाही तो ठरवतो. त्याच्यानंतर आवाजाची समस्या, जर कस्टमर समजा त्याला शांततेत असणं आवडत असेल तर तर किंवा मग कस्टमर घरामध्ये बाहेरचा आवाज किती येतो हे देखील काय करतो, तपासतो. खरेदीदार घरात उभं राहून बाहेरचा आवाज ऐकतो, तो तपासतो. रस्त्यावरील मोठा आवाज तर नाही ना, जो कोणता आवाज मोठा ना, रस्त्यावरचा आवाज मोठ्याने येत तर नाही ना, शेजारचे घरे खूप जवळ नाही ना, कारण शेजारच्या लोकांचा पण आवाज घरामध्ये खूप येतो आहे का, उद्योग, कारखाना, बार, लॉज यांचा आवाज येत आहे का, आवाज जास्त असेल तर कुटुंबांना त्रास होतो. तर ही गोष्ट पण जो कोणी प्रॉपर्टी खरेदी करणारा आहे तो ही गोष्ट नक्कीच चेक करणार, पडताळून पाहणार की त्याला पुढं चालून काही गोष्टीचा त्रास नको आहे. त्याच्यानंतर तो काय पाहतो, घराची मांडणी, लेआउट नीट आहे का. आता जे काही घर आहे ते घरची मांडणी कशा प्रकारे घर बनवलं गेलेलं आहे, कोण्या कोण्या साईडला कुठल्या कुठल्या गोष्टी बांधकाम केल्या गेलेल्या आहेत, या पण गोष्टी तो नक्की पाहतो. घराची आतील मांडणी खूप महत्त्वाची असते. खरेदीदार पाहतो हॉल, स्वयंपाकघर, शयनकक्ष यांची जागा योग्य आहे का. तर जो काही तुमचा हॉल आहे, किचन आहे, बेडरूम आहे, हे यांची जागा योग्य पद्धतीनं आहे का, घरात फिरण्यास पुरेशी जागा आहे का, स्वयंपाकघर हवेशीर आहे का, त्याच्यानंतर कपाटांची जागा नीट आहे का, प्रसाधनगृह स्वच्छ व नीट आहे का, अयोग्य मांडणी असलेले घर खरेदीदार सहसा घेत नाही. तर बघा, ही पण गोष्ट किती महत्त्वाची आहे की तुमचं घर जो विक्री करताना काय काय अडचणी येऊ शकतात. आपण घर बांधकाम करतो आपल्या सोयीनुसार, पण जेव्हा विकायला जातो तेव्हा त्याच्या घराच्या बांधणीवरनं पण देखील कस्टमर विचार करतो की हे घर त्याला पुढे घ्यायचं आहे किंवा नाही घ्यायचं आहे, हे देखील तो ठरवतो. कारण घराची बांधणी, घराचं स्ट्रक्चर हे खूप मॅटर करतं. ठीक आहे. त्याच्यानंतर तो काय चेक करतो, उभी आडवी वाहतूक, जसे की खरेदीदार रस्ते आणि प्रवाशांची सोय पाहतो. त्यामध्ये तो तपासतो घरापर्यंत पोहोचणे सोपं आहे का, घर जे तुम्ही घेताय तिथपर्यंत पोहोचणं बाहेरून किती कठीण आहे किंवा वाहने मिळत आहेत का, त्या देखील गोष्टी चेक करतो. मुख्य रस्ता जवळ आहे का, एखादा मेन रोड आहे त्याच्यापासून जवळ आहे का, त्याच्यानंतर वाहन घेऊन सहज प्रवेश करता येतो का, हा गोष्ट खूप महत्त्वाची आहे. वाहतूक सुलभ आहे का, ही पण गोष्ट काय आहे, महत्त्वाची आहे. कट्टे रस्ते किंवा खराब रस्ते असतील तर मूल्य कमी होते. बघा, या गोष्टीचा आपण किती परिणाम पडतो आपण एवढा विचार पण करत नाही आहे. पण घर विकताना घराजवळ ह्या गोष्टी जर नसेल तर कस्टमर काही गोष्टी मध्ये कॉम्प्रोमाइज करायला तयार नसतो आणि घराची किंमत ही कमी किमतीमध्ये मागण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे या गोष्टी पण आपण लक्षात घेतल्या पाहिजे घर विकताना आणि याचं महत्त्व देखील कस्टमरला समजून सांगणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर वाहन ठेवण्याची सुरक्षा, म्हणजे तुमची पार्किंगची जागा सोयीची आहे का, कारण कस्टमरकडे गाड्या असू शकतात, त्यांना पार्किंगसाठी जागा लागते, ती जागा सुरक्षित व सोयीची आहे का हे तो तपासतो. खरेदीदार वाहन ठेवण्याच्या सोयीची तपासणी करतो. आता हे जे आहे वाहन त्याचे जो कोणी खरेदीदार आहे, कस्टमर आहे, त्याच्याकडे वाहन असण्याची शक्यता आहे, तर ती वाहन ठेवण्यासाठी तो सोयीची जागा आहे का तपासतो. तर तो पाहतो वाहन ठेवण्यासाठी निश्चित जागा आहे का, राखीव जागा आहे का, जागा अरुंद आहे का, जागेतील पाणी साचते का, जागेमध्ये समाजाच्या इतर वाहनांशी वाद तर होणार नाही ना, वाहन ठिकाण नसलेले घर बहुतेक लोक घेत नाहीत. तर ही एक अजून एक सत्यता आहे की जर तुम्हाला विशिष्ट प्रकारची पार्किंग अवेलेबल नसेल, रिझर्व पार्किंग नसेल तर तिथे वाद होतात. सामायिक पार्किंग असेल तर अशा प्रकारची प्रॉपर्टी घर घेण्यासाठी नकार देतात. त्याच्यानंतर पाहूया आपण अजून कुठली गोष्ट कस्टमर पाहतो. समाजातील वातावरण, तुमच्या सोसायटीमधील इन्व्हायरमेंट, ज्या ठिकाणी तुम्ही राहणार आहात, घर घेणार आहात त्या ठिकाणचे वातावरण कसे आहे, खरेदीदार समाजातील लोकांचे वर्तन कसे आहे, स्वच्छता किती आहे, वातावरण पाहतो आणि तो तपासतो. समाज स्वच्छ आहे का, समाज स्वच्छ म्हणजे कशा प्रकारचे लोक राहतात तिथं, चांगल्या विचाराचे आहेत का नाही आहेत. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षक आहे का, सिक्युरिटी गार्ड आहे का तुमच्या जी कोणती प्रॉपर्टी घेत आहात तिथं, मुलांसाठी खेळण्यासाठी पुरेशी जागा आहे का, सभोवताली स्वच्छता नाही ना, हे पण देखील चेक करतो. लोकांचे शिस्तपालन कसे आहे तिथे आणि समाजाचे वातावरण चांगले असेल तर खरेदीदार समाधानी राहतो. कारण प्रत्येकाला राहण्यासाठी एक समाधानकारक राहण्यासाठी कुठला वाद नको आहे आणि आसपासचे लोक चांगले असणं खूप महत्त्वाचे असतात. तर जो काही कस्टमर आहे तो या पण गोष्टीचा विचार करतो प्रॉपर्टी घेताना. तर याच्यानंतर पाहूया आपण घराची भविष्यातील किंमत वाढेल का. प्रॉपर्टी घेण्याचा मेन उद्देश हा एक असू शकतो की आपण एखादं घर घेतो आहे पण काही दिवसानंतर त्या घराची किंमत कितपत वाढेल, त्याची वाढण्याची शक्यता किती आहे, ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत घर घेताना. तर खरेदीदार घर आज बघत असाल तर भविष्यातील मूल्य लक्षात ठेवतो आणि तो तपासतो परिसरात विकास होणार आहे का, ज्या परिसरात तो घर घेतो तिथं खरंच विकास होईल का, नवीन रस्ते, शाळा, बाजार यांची योजना आहे का, आसपासचे दर वाढत आहेत का, सरकारी सुविधा येणार आहेत का, घराची भविष्यातील किंमत चांगली असेल तर खरेदीदार लगेच निर्णय घेतो. तर ही गोष्ट खूपच महत्त्वाची आहे. जर तुमचं घर विकत आहात तुम्ही, तुमची प्रॉपर्टी विकत आहात आणि ही प्रॉपर्टी पुढं चालून शिण्या चांगल्या प्रकारे जर रिटर्न देत असेल तर खरेदीदार नक्कीच ती प्रॉपर्टी घेण्यास तयार असतो. ठीक आहे, तर आता आपण पाहूया या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत तर यावरून आपल्याला निष्कर्ष काय भेटतो की मालमत्ता पाहणी ही खरेदीदारासाठी सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे. तो प्रत्येक गोष्ट बारकाईने पाहतो. परिसर, घरातील हवा, प्रकाश, बांधकाम, पाणी, सोय, मांडणी, घराची मांडणी, भविष्यातील किंमत इत्यादी ही सर्व माहिती तुम्ही समजून सांगितली तर खरेदीदारावर तुमचा प्रभाव उत्तम पडतो आणि व्यवहाराची संधी वाढते. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या जागेविषयी ह्या प्रकारची माहिती चांगल्या प्रकारे व्यवस्थित प्रकारे कस्टमरला समजावून सांगितली तर तुमची प्रॉपर्टी नक्कीच चांगल्या भावामध्ये विकू शकते. तुम्हाला पण त्याची किंमत चांगली मिळू शकते आणि प्रॉपर्टी लवकर विकण्यास मदत होऊ शकते. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ?
कमेंट करून नक्की सांगा या व्हिडिओचे महत्त्व काय आहे, तुम्हाला या व्हिडिओबद्दल खरंच काही फायदा होत आहे का. मी हे सिंपल माहिती असलेले व्हिडिओ बनवत आहे, येथे कुठे एडिटिंग नाही करत आहे ना कुठे ॲनिमेशन वगैरे असा काही प्रकार नाही आहे. तुम्हाला सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला गोष्टी एक्सप्लेन करून सांगत आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथून पुढे तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील प्रॉपर्टीविषयी वेगवेगळ्या विषयावर तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला लगेच अपडेट मिळून जाईल माझ्या नवीन व्हिडिओचे. तर मित्रांनो, तोपर्यंत जय महाराष्ट्र.